नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र भास्करराव बोडखे, भारतीय युवाजन एकता पार्टीतर्फे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या लोकसभेच्या मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहे. 13 मेला मतदान आहे. माझं मतदान चिन्ह आहे डायमंड, जे 16 नंबरला आहे. ते सर्व औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांना विनंती आहे की त्यांनी 13 मेला 16 नंबरचे बटन डायमंड या बटनावर आपलं मतदान करून मला लोकसभेत पाठवावं, ही अशी आपणास या व्हिडिओद्वारे मी विनंती करत आहे. तसंच मी छावा संघटना जी 1994ला स्थापन झाली त्या संघटनेचा संस्थापक असून त्या संघटनेमार्फत विविध आंदोलने चळवळीत भाग घेतला. त्या अनुषंगाने वेरूळ येथील शहाजीराजे भोसले गडीचं काम ते आम्ही संघटनेच्या मार्फत चळवळ उभा केली, आंदोलन विविध आंदोलने केले व शेवटी शासनाला ते वेरूळच्या गडीचं काम करण्यास भाग पाडले. अशा प्रकारे आम्ही संघटनेच्या माध्यमातून विविध तरुण उद्योजकांसाठी औद्योगिक संमेलनं भरवणे, सामूहिक विवाह करणे, आरोग्य शिबिरं भरवणे अशा प्रकारचे विविध कामं केले आहे. तसेच संस्थेच्या मार्फत आम्ही प्लांटेशन, योगा मेडिटेशन, महिला सक्षमीकरण अशा विविध सामाजिक क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या व समाजाला उपयोगी असणाऱ्या विविध क्षेत्रामध्ये आम्ही संस्थेच्या मार्फत काम केलं आहे. त्या अनुषंगाने विविध लायन्स क्लब, रोटरी क्लब, मसिआय, CI या विविध औद्योगिक संघटनांशी सुद्धा आमचा चांगला संबंध आहे. तरी त्या अनुषंगाने आमची सर्व मतदारांना अशी विनंती आहे की त्यांनी 13 मेला 16 नंबरला डायमंड हे चिन्ह आहे त्यावर मतदान करून मला भरघोस मतांनी निवडून द्यावं, हीच आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.